नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी आणलेली आहे भन्नाट अशी रेसिपी तांदळापासून. इंद्रायणी तांदूळ आहेत, अगदी स्वच्छ करून घेतलेले आहेत, निसून टिपून, आणि चार वाट्या हे तांदूळ घेतलेले आहे. इंद्रायणी तांदळाचा घरभर असा सुगंध सुटतो अशी रेसिपी आपण बनवणार आहे. मोठी चार वाट्या आहेत, तुम्हाला आवडलं तर जास्तसुद्धा घेऊ शकता, पण ह्या प्रमाण बरोबर आहे. ही रेसिपी सात आठ माणसांना आरामशीर होऊ शकते अशी रेसिपी बनवायची आहे आपल्याला. कधी कंटाळा आला असला तरी पण ही रेसिपी छानच होते. दोन टोमॅटो घेतलेले, सात आठ कांदे घेतले, दोन कांदे लसणाचे आणि खोबऱ्याची अर्धी वाटी, असं सगळं एवढं घेतलेलं आहे. आता आपण पुढची कृती पाहू. छान असे एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, हिरवे आहेत, आणि शेंगदाणेसुद्धा थोडेसे कमी पण एक वाटीपर्यंत घेतलेले आहेत. आता दोन टोमॅटो कापून घेतले आणि दोन कांदेही कापून घेतले छोटे, आणि काकडी एक आहे. आता आपल्याला मसाला भाजून घेतलेला आहे, चार कांद्यांचा आणि खोबरं अर्ध वाटी आणि लसणाच्या दोन चार कांड्या, तमालपत्र आणि अद्रक हे असं घालून आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तमालपत्राचा अगदी मस्त सुगंध येतो त्याच्यामध्ये. हे सगळं वाटून घेतल्यानंतर पुढची कृती करू. तमालपत्र आणि खडा मसाला, कढीपत्ता हे सगळं ह्याच्यामध्ये एवढं भन्नाट लागतं, अप्रतिम चव येते. आता टोप मोठा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन पळ्या इतकं मी तेल घातलेलं आहे. एवढ्या दोन पळ्या आहेत ते तेल घातलेलं आहे. आता आपल्याला छान खमंग फोडणी करायची आहे. लवंगा, मिऱ्या, दोन चार लवंगा, दोन चार मिऱ्या आणि तमालपत्र असं घालून घ्यायचं आहे आपल्याला. खडे मसाल्यांचा स्वाद अगदी अप्रतिम येतो त्याच्यात. आता कढीपत्ता फ्रेश आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. हे आहे जिरी मोहरी तडका द्यायला. दोन बोरी मिरच्या आहेत त्या सुद्धा घालून घेतलेल्या आहेत. हिंग स्वादानुसार घालायचा आहे. आता घालायचा आहे आपल्याला कांदा. कांदा घातल्यानंतर परतून घ्यायचा आहे खमंग होतोपर्यंत. कांद्याचा स्वाद जेवढा तुम्ही परताल व्यवस्थित तेवढा त्या रेसिपीला चांगला येतो. उभे कांदे कापून घेतलेले आहे, बारीक कापलेले नाही.
छान असे तेलात घोळले जातात. कांद्या झाल्यानंतर आपल्याला टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टमॅटोसुद्धा असा थोडा मोठा कापलेला आहे, बारीक बारीक कापलेला नाही. ह्या पदार्थाला चव देणारं म्हणजे कांदा आणि टॅमॅटो आणि मसाले. अगदी भन्नाट चव येते. जेवढे तुम्ही मसाले परताल तेवढी छानच चव येणार. मी झाकून ठेवले याच्याकरता, कारण आपला टॅमॅटो थोडा मऊ झाला पाहिजे आणि पटकन असा शिजला पाहिजे. आता झालेले आहे आपले मसाले, दुसरे घालून घेऊ. वाटण केलेलं होतं कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, ते पण घालून घ्यायचं आहे. हा आहे कांदा मसाला, घरगुती मसाला आणि हळद, गरम मसाला घातलेला आहे. परतून घ्यायचा आहे तेलामध्ये मसाले आपले, कांदा लसूण मसाला, हळद, घरगुती मसाला आणि गरम मसाला. छान तेलात परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला, कांदा खोबरं भाजून घेतलं होतं ते, लसूण आणि अद्रक, हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये वाटाणे घालून घेऊ. एक वाटी घेतलेले आहे वाटाणे, हिरवे शेंगांमध्ये सोललेले आणि शेंगदाणेसुद्धा आहे भाजलेले, ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचे आहे. अगदी पोटभरीचा पदार्थ होणार आहे. तुम्हाला जर कंटाळा येत असेल पूर्ण जेवण बनवायला तर हा पदार्थ नक्की करून पहा. घरच्यांना सुद्धा आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. थोडं झाकण ठेवून घेतलं, आपले मसाले छान परतून झालेले आहे मैत्रिणींनो, व्यवस्थित छान शिजलेत. आता आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार. मिठाचा स्वाद तुमच्या मसाल्याप्रमाणे घाला, तिखट वगैरे काय असेल त्याप्रमाणे, आणि छान घोळून घ्या.
आता आपल्याला मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळ बुडतील तेवढं आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आधी आपल्याला तांदूळ छान परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये, म्हणजे मसाले तांदळाला व्यवस्थित लागतील आणि स्वाद अप्रतिम येईल. अगदी मसाले सगळे परतून घ्यायचे आहे, एकजीव करायचा आहे तांदळामध्ये आणि पाणी ओतून छान शिजायला पट ठेवायचं आहे. पटकन शिजून होतो कारण आपण परतल्यानंतर व्यवस्थितच होणार आहे भात आणि इंद्रायणी भाताला जास्त वेळ लागत नाही. आता त्याच्यासाठी आपण तोंडी लावण्यासाठी छान कोशिंबीर करून घेऊ. एक वाटी दही घेतलेलं आहे बाउलमध्ये, ते छान हलवून घेतले आणि काकडी कापून घेतली आहे, गाजर किसून घेतलेला आहे, टॅमॅटो एक कापून घेतलेला आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. छान आपल्याला चव देणारी कोशिंबीर बनवायची आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही कोशिंबीर खाल्ली तर आपल्या शरीराला छान थंडावा मिळतो, कारण काकडी हे थंड आहे, टॅमॅटो कांदा हे सुद्धा सगळी फळं थंडी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला शरीराला छान कोशिंबिरीमुळे आपल्याला थंडावा मिळतो. आता जिरं आणि धणा पावडर, जिरा पावडर, धणा पावडर, मीठ चवीनुसार घालून घेतलेलं आहे, मिरी पावडर घातलेली आहे आणि चाट मसालासुद्धा घातलेला आहे. थोडंसं लाल काश्मीरी घातलेलं आहे, छान कलर येतो त्याने कोशिंबीरला. चवीनुसार मीठही घालायचं आहे, साखरही घालून घेतलेली आहे थोडीशी आणि सगळं एकजीव करून आपल्याला तोंडी लावण्यासाठी छान कोशिंबीर बनवायची आहे. आपल्याला बनवायचा आहे मसाले भात, तो छान अप्रतिम आता शिजून होईल. कोथिंबीर घ्यायचे आणि ती सुद्धा छान हलवून घ्यायचे. आपली कोशिंबीर रेडी झालेली आहे आणि आपला भातही आता रेडी होईल. पहा, मस्त भन्नाट असा भात होणार आहे, कलरही छान आलेला आहे, खूप सुंदर असा भात फुलून आलेला आहे. आता आपण वाढून घेऊ छान कोथिंबीर घालून त्याच्यावरती आणि खायला वाढून घेऊ आणि त्याच्यासोबत आपण कोशिंबीर देऊ. दुसरं काही नसलं तरी हे एवढं पूर्ण जेवण आहे. छान त्याच्यामध्ये वाटाणे वगैरे सगळं आहे, कोशिंबिरी आपण खा खाणार आहे त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे आपल्याला अगदी पोटभरीचं जेवण होणार आहे. तुम्ही दुपारीही करू शकता, रात्रीच्या जेवणालाही असं करू शकता. कोणी पाहुणे आले झटकणी काय बनवायचं तर असा मसाले भात तुम्ही बनवू शकता. नक्की त्यांनासुद्धा आवडेल आणि करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. वाढून घेतलेला आहे भात, किती अप्रतिम दिसतोय पहा. छान चवीचा झालेला आहे आणि इंद्रायणी भाताचा अगदी भन्नाट स्वाद सुटलेला आहे, सुगंध घरभर. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींसोबत.